महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
R M S टायटॅनिक हे सागरी इतिहासातील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलेलं जहाज आहे. त्याचं कारण टायटॅनिकचा अपघात हा जगातील विनाशकारी सागरी अपघातांच्यापैकी एक मानला जातो. टायटॅनिक हे एक ब्रिटिश लक्झरी प्रवासी जहाज होतं. त्या काळी हे जहाज बुडणार नाही असं मानलं जात होतं, पण पहिल्याच प्रवासात अपघात झाला आणि टायटॅनिक बुडालं. त्या अपघाताला आज पंधरा एप्रिलला एकशे तेरा वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं कसं होतं हे जहाज, त्यात काय सुविधा होत्या, किती प्रवासी होते, अपघात झाला त्या रात्री नेमकं काय घडलं, त्यासाठीची चूक कोणाची होते आणि जे घडलं ते टळू शकलं असतं का, याबाबत सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण टायटॅनिक जहाजाच्या बांधणीविषयी जाणून घेऊया. टायटॅनिक हे जहाज व्हाईट स्टार लाईन या कंपनीनं बांधलं होतं. उत्तर आयर्लंडमधल्या बेलफास्ट इथल्या हार्लंड आणि उल्फ शिपयार्डमध्ये टायटॅनिक तयार करण्यासाठी चार वर्ष लागली. एकतीस मार्च एकोणीसशे एकोणीसला टायटॅनिक जहाजाचं बांधकाम सुरू झालं आणि एकतीस मे एकोणीसशे अकराला ते पूर्ण झालं. त्याच्या बांधकामादरम्यान ही काही अपघात झाले, त्या दोन जणांना आपला जीव गमावा लागला आणि दोनशे शेहेचाळीस लोक या काळात जखमी झाले होते. हे जहाज त्या काळी सर्वात मोठं आणि अलिशान होतं, ज्याची लांबी होती दोनशे एकोणसत्तर मीटर म्हणजे आठशे ब्याऐंशी फूट आणि वजन होतं बावन्न हजार तीनशे दहा टन. अनेक परवानग्या मिळाल्यानंतर टायटॅनिकनं आपला पहिला प्रवास दहा एप्रिल एकोणीसशे बारा रोजी इंग्लंडच्या साउथॅम्प्टन इथून सुरू केला. ते न्यूयॉर्कला अमेरिकेला जाणार होतं. जहाजावर बावीसशे चोवीस प्रवासी आणि कर्मचारी होते, ज्यात अनेक श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्तींचा समावेश होता. टायटॅनिक प्रवाशांच्या मध्ये तीन वर्ग होते, म्हणजे first class, second class, third class, third class असं म्हणतात त्या प्रकारचे वर्ग. जहाजाची मूळ क्षमता होती ती प्रथम वर्गात दहाशे चौतीस प्रवाशांची, द्वितीय वर्गात पाचशे दहा प्रवाशांची आणि तृतीय वर्गात दहाशे बावीस प्रवाशांची. प्रत्यक्षात प्रथम वर्गात तीनशे एकोणतीस प्रवासी होते, द्वितीय वर्गात दोनशे पंच्याऐंशी आणि तृतीय वर्गात होते सातशे दहा प्रवासी. प्रथम वर्गाच्या प्रवाशांची राहण्याची सोय होती वरच्या मजल्यावर, तर तिसऱ्या वर्गाचे जे प्रवासी होते ते खालच्या मजल्यावर होते. सगळं सुरळीत होतं, सगळं प्रवास सुरळीत सुरू आहे असं असतानाच ती रात्र आली. चौदा एप्रिल एकोणीसशे बारा त्या रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी उत्तर अटलांटिक महासागरात टायटॅनिक एका हिमनगाला धडकलं. खरं तर टायटॅनिकचा प्रचारच मुळी न बुडणारं जहाज असा केला गेला होता. त्याचं कारण असं होतं की अनेक तळघरं वॉटरटाईट भिंतींनी बांधलेली होती. तळघरांच्या दोन रांगांच्या मध्ये पाणी भरलं तरी जहाज बुडणार नाही अशी त्याची व्यवस्था होती. यात पूर टाळण्यासाठी सोळा वॉटरटाईट कंपार्टमेंट होती. त्यामुळे हे जहाज बुडणार नाही असा विश्वास त्या भाजा जहाजाची निर्मिती ज्यांनी केली होती त्यांना वाटत होता. पण हिमनगाशी टक्कर झाली आणि त्यामुळे जहाजाचं मोठं नुकसान झालं आणि वॉटरटाईट कंपार्टमेंटच्या अनेक भिंती नष्ट झाल्या. टायटॅनिकवरच्या बऱ्याच जणांना घटनेचं गांभीर्य ज्यावेळी हा दुर्घटना घडत होती, अपघात होत होता, त्यावेळी लक्षात येत नव्हतं. त्यातच टायटॅनिकचा जो कर्मचारी वर्ग होता त्यांनी पहिल्या दर्जाच्या लोकांना वाचवण्यासाठी प्राधान्य दिलं. त्यातही त्यांनी स्त्रिया आणि मुलं यांच्यासाठी अधिक प्राधान्यानं त्यांना वाचवण्याची भूमिका घेतली. त्यामुळं सुरुवातीलाच काही जीवरक्षक नावा बोटी होत्या त्या न भरताच गेल्या. त्यामुळं केवळ सातशे सहा लोकांचे प्राण वाचू शकले. टायटॅनिक बुडाली तेव्हा पाण्याचं तापमान होतं वजा दोन डिग्री सेल्सिअस, म्हणजे या पाण्यात साधारणतः माणसाला पंधरा मिनिटातच मृत्यू येऊ शकतो. खरं तर जहाजाच्या डिझाईनमध्ये काही त्रुटी होत्या. उदाहरणार्थ वॉटर टाईट कंपार्टमेंट पूर्ण प्रभ-, पूर्णपणे प्रभावी नव्हते. लाईट, लाईफ बोटची संख्या अपुरी म्हणजे निम्मेच प्रवासी सामावून घेतील एवढी होती. म्हणजे केवळ अकराशे अठ्ठ्याहत्तर लोकांना सामावून घेऊ शकत होत्या एवढ्याच लाईफ बोट्स होत्या. आणि प्रत्यक्षात जहाजावरच्या लोकांची संख्या होती बावीसशे चोवीस. या सगळ्या त्रुटींच्यामुळं हिमनगाला धडकल्यानंतर काही तासातच म्हणजे पंधरा एप्रिल एकोणीसशे बाराला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनं जहाज पूर्णपणे बुडालं. या दुर्घटनेत पंधराशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला, म्हणजे पंधराशे सतरा लोकांचा मृत्यू झाला असं सांगितलं जातं. ज्यामुळे ही सागरी इतिहासातील सर्वात मोठी दुर्घटना मानली जाते. बचाव कार्यासाठी आर एम एस कार्पेथिया हे जहाज मदतीला आलं, ज्या माध्यमातून सातशेहून अधिक लोकांचे जीव वाचवण्यात आले. जहाजाच्या सुरक्षेसाठी नवे नियम या टायटॅनिकच्या दुर्घटनेनंतरच लागू झाले. त्यातले ठळक म्हणजे पुरेशा लाईफबोटची व्यवस्था आणि चोवीस तासांचा रेडिओ संपर्क. टायटॅनिकची कथा आजही लोकांना आकर्षित करते. या कथेवर अनेक पुस्तकं आले आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णवला जेम्स कॅमरून दिग्दर्शित टायटॅनिक हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि जगभरातल्या लोकांना टायटॅनिक ची ही दुर्घटना कळली, टायटॅनिक संदर्भात कळलं. हा चित्रपटही प्रचंड गाजला.
टायटॅनिकवर इतर अनेक माहितीपट सुद्धा बनले. एकोणीसशे बारामध्ये टायटॅनिक जहाज बुडालं. दुर्घटनेनंतर शंभर वर्षांनंतरही या अपघातासंदर्भातलं गूढ कायम राहिलेलं आहे. म्हणजे इतक्या वर्षानंतरही लोक या टायटॅनिकचा जो ढिगारा आहे समुद्राच्या तळाशी साठलेला तो बघायला जात आहेत. लोकांना आज सुद्धा जाणून घ्यायचं होतं की त्या जहाजात काय होतं आणि ते जहाज कशा स्वरूपाचं होतं. आता आपण या अपघाताच्या विषयाकडे वळूया. म्हणजे हा अपघात रोख रोखता येऊ शकला असता का? तर असं म्हटलं जातं की जो हिमखंड पाहिल्यानंतर अधिकाऱ्यांनी तीस सेकंदांपूर्वी इंजिन उलट करण्याचे आदेश दिले होते, परंतु हिमखंड टाळण्यासाठी हे पुरेसे नव्हते. जर हिमखंड आणखी तीस सेकंद आधी दिसला असता तर कदाचित टायटॅनिक बुडण्यापासून वाचू शकला असता. चार दिवसांच्या प्रवासात टायटॅनिकला सतत हिमनगाबाबत इशारे मिळत होते. त्यानंतर अमेरिका नावाच्या स्टीमरनं टायटॅनिकला मार्गात हिमनग असल्याचा संदेश चौदा एप्रिलला दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पाठवला होता. पण यावेळी बिनतारी संदेश यंत्रणा सांभाळणाऱ्या व्यक्तीकडंच प्रवाशांची संदेशवहनाची प्रमुख कामगिरी होती. त्यामुळे या लोकांनी या संदेशांना गांभीर्यानं घेतलं नाही. दुसरं म्हणजे दुर्बिणीचा अभाव. दुर्बिणीचा अभाव हे देखील या अपघाताचं आणखी एक कारण सांगितलं जातं, कारण क्रू मेंबर्सकडे दुर्बीण नव्हती. असं सांगितलं जातं की ज्या लॉकरमध्ये दुर्बीण ठेवली होती त्याची चावी हरवली होती, अन्यथा दुर्बिणीच्या मदतीनं हिमखंड लवकर दिसला असता. त्यामुळं या अपघातात मानवी निष्काळजी किती कारणीभूत हाही एक चर्चेचा विषय आहे. हे जहाज इतकं शक्तिशाली होतं की त्याचा आवाज सोळा किलोमीटर पर्यंत दूरवर ऐकू येत होता. टायटॅनिक हळूहळू बुडत होतं, पण जहाज बुडल्याची बातमी ऐकूनही त्या जहाजावर जे संगीतकार होते त्या संगीतकारांनी गाणी वाजवणं सुरूच ठेवलं होतं. मरणाच्या वाटेवरच्या लोकांना त्यांचे शेवटचे काही क्षण आनंदाने घालवू शकतील ते त्यांनी आनंदाने घालवावेत हे त्यामागचं कारण होतं. टायटॅनिक बाहेरून जेवढं भव्य होतं तेवढंच आतून सुद्धा ते भव्य होतं. त्यात भव्य जिना होता, लोखंडी आणि काचेच्या घुमटाचं छप्पर होतं, ओक पॅनेलिंग होतं, शंभर फूट लांब आईला फर्स्ट क्लासचा असा डायनिंग हॉल होता. खोलीला शिशे असलेल्या खिडक्या, जेकोबिन शैलीतली अल्को अल्को होते. प्रवाशांना जेवणाबाबत उत्तम वाईनची निवड करण्याची सुविधा होती. प्रथम श्रेणीतील प्रवाशांना आला कार्टे रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी बुकिंग करण्याची सुविधा होती. लहान टेबल क्रिस्टल दिव्यांनी प्रकाशित करण्यात आलेले होते.
टायटॅनिक जहाजाच्या आतल्या भागाची रचना आणि सुविधा अत्यंत अलिशान आणि आधुनिक होती. जहाजावर विविध श्रेणीचे निवासस्थान, सार्वजनिक क्षेत्र आणि मनोरंजन सुविधा होत्या. प्रथम श्रेणीच्या प्रवाशांच्यासाठी अत्यंत आरामदायी आणि उत्कृष्ट सुविधा होत्या, तर इतर श्रेणीच्या प्रवाशांच्यासाठी देखील उत्तम व्यवस्था होती. जहाजाच्या प्रथम श्रेणीमध्ये उत्तम निवास व्यवस्था होती, जिथं आरामदायी केबिन, भव्य जिने, मनोरंजनासाठी विविध सुविधा, swimming pool, Turkish bath, squash court, व्यायामशाळा आणि सलून अशा सगळ्या गोष्टी होत्या. टायटॅनिकबद्दल आज ही कुतूहल आहे. समुद्राच्या तळाशी टायटॅनिकचे अवशेष पाहण्यासाठी पर्यटन सुरू झालं. टायटन ही पाणबुडी ही अशीच एक पाणबुडी होती जी टायटॅनिक जहाजाचे अवशेष पाहण्यासाठी समुद्राच्या तळाशी गेली होती. या पाणबुडीचा स्फोट होऊन त्यात असलेले पाचही लोक मृत्यू मृत्युमुखी पडले. ही अलीकडची काही वर्षापूर्वीची घटना आहे. त्यामुळे पुन्हा या टायटॅनिकच्या दुर्घटनेला जगभरात प्रसिद्धी मिळाली. खरं तर टायटॅनिक हे एक जहाज नसून ती एक दंतकथा बनलेली आहे. तुम्हाला टायटॅनिक संदर्भातला व्हिडिओ म्हणजे टायटॅनिक जहाजाची भव्यते संदर्भातली माहिती, त्याच्या अपघातासंदर्भातली माहिती आणि एकूणच हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.